सर्वांना मानाचा जय शिवराय. आपण बघत आहात रोखठोक khalapur news. Group grampanchayat Atkargaon. ऐकायला किती सुंदर नाव, पण या नावामागे दडलं एक विदारक सत्य. हे बघा, या गावची ओळख, एक भला मोठा कचऱ्याचा डोंगर ग्रामपंचायतीच्या हद्दीत, अगदी रस्त्याच्या कडेला. कचरा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. जणू काही आपल्या निष्काळजीपणाचा स्मारक उभा राहिला इथे. या ढिगाऱ्याचे जरा निरखून बघा. प्लॅस्टिकच्या पिशव्या, तुटलेले काचेचे तुकडे, अन्नाचे अवशेष आणि या ढिगाऱ्यात चरत असलेले गावातील काही गरीब असहाय्य जनावर. त्यांच्या डोळ्यात तुम्हाला कितीही चमक दिसत नाही, उलट त्यांच्या हतबलतेची, एका वेदनेची छाया दिसते. हे प्लास्टिक त्यांच्या पोटात जातं आहे, त्यांच्या आतड्यांना घट्ट करतं आहे आणि त्यांचा जीव हळूहळू गुदमरतो आहे. पण या मुक्या जीवांची किंकाळी कोणाला ऐकू येत नाही. आता पावसाळ्याचे दिवस जवळ येत आहेत. काळ्या ढगांची गर्दी आकाशात होऊ लागली आहे आणि माझ्या मनात धडकी भरते, हा सगळा कचरा आता जाणार कुठे? नक्कीच तो गावाच्या जवळून वाहणाऱ्या दिसतो हा ओढा, ओढ्यात मिसळणार. मग ते दूषित पाणी आपल्याला शेतात जाईल, आपल्या पिण्याच्या पाण्यात मिसळेल. आपल्या मुलाबाळांच्या आरोग्याचं काय होणार? आपण त्यांना विष पाजणार आहोत का? या सगळ्यांसाठी जबाबदार कोण? grampanchayat, ज्यांनी या कचऱ्याच्या व्यवस्थापनाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं आहे. निवडणुकीच्या वेळी मत मागताना यांनी स्वच्छ आणि सुंदर गावाचे स्वप्न दाखवले होते, पण आज हे स्वप्न या कचऱ्याच्या ढिगाऱ्याखाली दाबून गेलं आहे. आज आत्करगाव गावाची पंचायतची ओळख एक सुंदर गावाची नाही, तर एका अशा जागेची झाली आहे जिथे माणूस आणि निसर्ग दोघेही या कचऱ्याच्या ओझ्याखाली दबलेत. अजून किती दिवस आपण हे सहन करणार आहोत? कधीतरी या निष्क्रियतेची झोप मोडणार आहे की नाही? चला एकत्र येऊया आणि या शोकांतिकेला थांबवण्यासाठी आवाज उठवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.